आपण आज सोळाशे मीटर घेतोय. प्रॉपर ट्रॅक आखलेला आपला. हा पूर्ण ट्रॅक कितीचा आहे? चारशेचा. आणि तुम्हाला किती राऊंड मारायचे? चार. कंप्लीट. एक अकरा मध्ये पहिला राऊंड कंप्लीट. चला बॉय, पहिला. दुसरा राऊंड दोन सत्तावीस, दोन सत्तावीस, माझ्याकडे दोन तीस. दुसरा राऊंड दोन तीस. चला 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 चला. हे मागच्या ना गर्ल्स, मागच्या नाव द्या. हे पायल. शाबास. दोन त्रेपन्न. तिसरा राऊंड कंप्लीट. तीन त्रेपन्न. शाबास. तीन पंचावन्न. शाबास.
चल दीपक.
पाच चार, पाच चार, पाच सहा. कोण आहे, कोण आहे, कोण आहे?
चल गजानन.
प्रॉपर चारशेच्या ट्रॅकवर चार राऊंड मारले सोळाशे मीटरचे आणि सर्कल ट्रॅकवर पहिल्यांदाच टायमिंग घेतला आणि
पाच चार, पाच सहा, पाच दहा, पाच बारा, पाच सतरा.
शाबास.